एरंडोलचा आत्मसन्मान आणि महाराष्ट्राचा गौरव बालाजी ऑइल मिल. एरंडोल हे जळगाव जिल्ह्यातलं एक छोटंसं पण हृदयात घर करून जाणारं गाव. इथे येणाऱ्या प्रत्येकाला गावाचं एक वैशिष्ट्य लक्षात येतं, येथील लोकांची प्रामाणिकता, मेहनत आणि जिद्द. अशा या गावाचं नाव आज साऱ्या महाराष्ट्रात एका गोष्टीसाठी ओळखलं जातं, बालाजी ऑइल मिल. बालाजी ऑइल मिल एक असा ब्रँड जो एरंडोलमधील काबरा बंधूंनी उभा केला. या मिलची कथा म्हणजे एक साधा उद्योग नाही, तर हा त्या धैर्याच्या, मेहनतीच्या आणि समर्पणाच्या संघर्षाची गाथा आहे, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयात आपलं स्थान निर्माण केलं आहे. सुरुवात आणि संघर्ष. सुरुवात नेहमीच कठीण असते. काबरा बंधूंनी आपल्या बालाजी ऑइल मिलची स्थापना केली तेव्हा त्यांच्यासमोर अनेक अडचणी होत्या. कच्च्या मालाची अनिश्चितता, आर्थिक परिस्थितीची तंगी, बाजारपेठेतली स्पर्धा या सर्व अडचणींनी सुरुवातीच्या काळात त्यांच्या मनात शंका निर्माण केली. परंतु त्यांच्या दृढनिश्चयाने आणि परिश्रमाने त्यांनी या सर्व संकटांना सामोरं गेलं. काबरा बंधूंच्या या संघर्षाने त्यांना केवळ यशच मिळवलं नाही, तर त्यांनी एरंडोलसाठी एक नवीन आदर्श निर्माण केला. त्यांनी आपल्या कामावर पूर्ण विश्वास ठेवला आणि त्यांच्या मेहनतीचा परिणाम म्हणजे आज बालाजी ऑइल मिलचा ब्रँड संपूर्ण महाराष्ट्रात ओळखला जातो. प्रगतीचा प्रवास. कालांतराने बालाजी ऑइल मिलने बाजारात आपलं स्थान निर्माण केलं. काबरा बंधूंच्या उत्कृष्ट व्यवस्थापनामुळे आणि त्यांच्या मेहनतीमुळे मिलचं उत्पादन वाढलं आणि गुणवत्ता वाढली. त्यांच्या तेलाच्या उत्पादनाची गुणवत्ता आणि शुद्धता यांनी ग्राहकांचं विश्वास जिंकलं. एरंडोलमधून सुरू झालेलं हे प्रवास आता महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचलं आहे. आज बालाजी ऑइल मिल केवळ एक तेल मिल नाही, तर ती एक विश्वासाची मूर्त आहे. महाराष्ट्रातील असंख्य घरांत हे तेल वापरलं जातं आणि प्रत्येक घराला जाणवतं की या तेलात केवळ स्वादच नाही, तर मेहनतीचं एक पावित्र्यही आहे. समाजातील योगदान. बालाजी ऑइल मिलचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या समाजासाठीचं योगदान. काबरा बंधूंनी फक्त एक व्यवसाय उभा केला नाही, तर त्यांनी एरंडोलमधील अनेक लोकांना रोजगार दिला, त्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य आणलं. त्यांनी आपल्या व्यवसायातून मिळालेल्या यशाचं फळ आपल्या गावाबरोबर शेअर केलं. त्यांनी गावातील शाळांसाठी आर्थिक मदत केली, अनेक सामाजिक उपक्रमांना हातभार लावला आणि गावातील गरजू लोकांना मदतीचा हात दिला. यामुळे बालाजी ऑइल मिल केवळ एक औद्योगिक यशाचं उदाहरण नाही, तर समाजसेवेसाठीचं एक उत्तम उदाहरण आहे.
समारोप. बालाजी ऑइल मिल ही एरंडोलच्या मातीतील एक गाथा आहे, जिचा प्रत्येक एरंडोलकराला अभिमान आहे. काबरा बंधूंनी आपल्या मेहनतीच्या आणि जिद्दीच्या जोरावर जे काही साध्य केलं, ते केवळ त्यांच्यासाठीच नव्हे, तर संपूर्ण एरंडोलसाठी प्रेरणादायी आहे. आजही जेव्हा आपण बालाजी ऑइल मिलचं नाव घेतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतो तो एक धीरगंभीर चेहरा, कष्टाचा वसा घेतलेले हात आणि एरंडोलच्या मातीशी नाळ जुळवणारा एक अभिमान. एरंडोलचा हा गौरवशाली वारसा आणि त्याचे यश कायम असं राहो, हीच अपेक्षा.